अंबादास अंबादास दानवे काय म्हणालेत आणि त्यावर दरेकर यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
मला असं वाटतं, हिंदुत्वाचा मुद्दा मांडणारे हे आपल्या सभागृहामध्ये हे तो हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा.
विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे राजीनामा देत नाहीत, सभागृहाची माफी मागत नाहीत, तोपर्यंत त्या ठिकाणी त्या सभागृह आम्ही चालू देणार नाही. त्याला निलंबित करण्याची मागणी आमची आहे आणि त्यामुळं सरकारनं याची गांभीर्यानं दखल घ्यावी, सभापतींनी दखल घ्यावी, अन्यथा आम्ही रस्त्यावर तर लढूच, सभागृहात सुद्धा लढाई करायची वेळ आली तरी आम्ही मागे राहणार नाही.